काहीच या दोन बायका माझ्या. आता आम्ही चाललो अलिबागला फिरायला. Bye bye. हा पकड पकड.
काढली काढली.
हा चढा दोघी. आईच्या गावात नाही, तुम्ही पडा ना, टेन्शन नाही.
म्हणजे तू आमच्या लोकांना पाडशील.
ती पण चढली बघ पहिले. आणि हे दोन माकडं असे चढलेले आहेत वरती.
हे हेलिकॉप्टर आला पल्ली.
पण लोक पकड, तिला पकड.
उतरू कशी आता?
हॅलो रे हॅलो. ओ my God, बघा काय करायला लागतंय. हॅलो, डोक्या बुके टाकल मी.
हॅलो,
हॅलो,
हॅलो लवकर.
बोलायची कशी?
अक्षय परत.
bye bye, love you. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहे मुंबईला ना. आपली सिरीज तुम्ही बघितली असेल तर आपल्या सिरीजचा पार्ट 4 करणार आहे आपण. एवढा खतरनाक करणार आहे ना, एकदम डेंजर. तर पूर्ण ब्लॉग बघा. आता ऐश्वर्या आणि तिची फ्रेंड येते इकडं आणि एवढा डेंजर शूट करणार आहे ना आपण, तुम्ही मग हैराण होणार बघून. तर पूर्ण ब्लॉग बघा. तर चला आता इथून बस पकडू ना, मग डायरेक्ट गेटवेला जाऊ. तर चला गाईज, आता आपण बसलोय बसमध्ये ना. भाई जाम गोरा दिसतोय मी. पिंटो बरा आहे ना? बरा आहे, बरा आहे. आज हे लोक लय खुश आहेत, कारण हे लोक टेम्पोत फिरायचे ना, यांना मी बोटीत घेऊन चाललोय आता. <laughs> बघा तुम्ही आता पुढं बघत राहा. टेम्पो ते बोलतो ज्या आईला मजा आहे रे, फुल खाशी बोलतो.
फुल फुल एकदम.
गाई त्या आईला आमच्या हिरोईनीची वाट बघतोय, ते अजून येतात ते. बघू आता किती वाजता येतात ते. फोन करून थकले त्यांना मी. तर आता बघू, आता चायनीज खाऊ इथं ना. तो बोट सांगणार नाही आम्ही कुठे चाललोय. मग तुला nice to meet you.
हाय
या ओके.
चिनी मकाव.
खट्टूस खट्टूस
ये हमारे दो
ए,
खट्टूस
मॉडल से.
तुला खट्टच देऊ का?
तुला झापड का? एवढा टाइम लागतं का? बोलते 5-5 मिनिटं करते.
हाईट मोठी झाली आता.
हाईट मोठी नाही, चापडते डायरेक्टली. आपल्याला लपडा नाही करायचा एकदम.
बघ, बोटीतून खाली फेकीन.
या अजून दोन तरी मागवला ते.
फेकू का याला खाली?
आपला फ्रेंड आहे त्या. गाईज, आता आपला शूट चालू झालेला आहे. आता यांचा टेक घेतो पहिले मी ना. गर्दी पण जाम आहे. क्लोजअप घे, क्लोजअप घे. एवढा पण क्लोजअपच घे. ना
बघू शकता खट्टूस बघा, खट्टूस.
स्टॉप.
काय बोलता?
चष्मा खाली कर, मोबाईल लाव कानाला, डायल कर, लाव फोन.
अजून तू तू कुठली आहे?
आल्यावरती करत.
मी बँड्रावाली आहे ना.
कुर्ला असत.
ए, बँड्रावाली आहे.
बेटा ले.
बघू शकता.
अगं घरी आहे ग.
मचमच चालू आहे.
ए! अगं घरी आहे ग.
पक्का गावावरून आले सारखं वाटतं. सिगरेट इथे एवढ्या लांब ठेवले.
ही दाखवा जा. आणि ना काय ना, हिला ही जवळ येईल ना, ही जरा मागे बघ, हिला मी बघून शॉक होईल ना, ही तर लपवेल. तेवढं एक टेक बघ. काय काय झोपते तुझं दिसती. ये.
लय टाइमपास आहे. जरा मागे बघ. काय लपवलं?
काय नाही.
दाखव.
गोवा बाय.
थांब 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 थांब. 1 2 3.
थांब थांब रे बेटा, सिगरेट मेन दिसू दे.
खाली घे खाली.
आणि साईडला ना जरा.
1 2 3 स्टार्ट. थांब थांब, स्टार्ट.
परत हे धंदे केलेस
थांब थांब, स्टार्ट.
तर लक्षात ठेव.
हो माय का
चुटकी स्माइल.
चला गाई, हे हलते पूर्ण ना गाई. आता आम्ही इकडून स्पीड बोट आणि निखिल भाऊ, या आमचे निखिल भाऊ आहेत, याहीच आपल्याला आज इन्व्हिटेशन केलेलं आहे.
हाय.
भाऊ कसा काय आता कसा आहे आपल्याला ते सांगा तुम्ही.
आता आपल्याला ट्रान्सफर बोर्ड आहे इकडे न्यायला.
हा ओके
तिकडे जायचं आपल्याला सेल यॉटमध्ये.
ओके, चालेल चालेल चालेल.
सेल यॉट तुम्हाला दाखवणार, बर्थडे पार्टी वगैरे सर्व.
मित्रांनो पूर्ण बघा आता व्हिडिओ. आता पहिले आपण इथून आपल्या तिकडे दुसऱ्या बोटीमध्ये जायचे, तर तिकडे मस्त सजवले बिजवले ना आपल्या या हिरोईनी लोक. चला रेडी का? घाबरत का हलते का गाई?
मी घरी चालले. ए पाणी भर.
त्या बोटीमध्ये एवढे भारी फोटो येतील. तर ही बघा इथं फोटो काढते. इथं काय म्हणजे इथं काय आहे? बोटीमध्ये काढ ना. taj hotel घ्यायचे का तुला?
आली नव्हती ना.
तर गाई आता आम्ही बोटची वाट बघतोय.
बॅक साईडला गाईस हा पोरगा काय करतोय काय माहित नाही, पण हा माझ्या सर्व जागेवर पाठी पाठी येतो.
हा का, ठीक आहे ठीक आहे. गाई चला थोड्या वेळाने जाऊ.
दे नीट काढतो दे.
मला असं झालं की कधी आतमध्ये हे अख्खा हलते बघा हे. चला बघू बोटची वाट बघू ना. आतमध्ये एवढा भारी मस्त सजवले तरी आपल्यासाठी दादांनी. गाई चला आता निखिल भाऊ काय नाव आहे? ट्रान्सफर बोट का?
ट्रान्सफर बोर्ड.
गाई दादा ही आहे ट्रान्सफर बोट. आपण इजाने आता आपण जाणार आहेत आपल्या मोठ्या बोटीकडे डायरेक्ट, जिथं आपली सजवले. चला बाय. ए उतर ना तुम्ही, चला आता. आता पडापडी होईल यांची. चलो गाइस, अभी तुमको इस बोट में जाने का है, समझो क्या?
ठीक आहे. आवरा लांब बोलवलं.
आणि याच्यामध्ये बसतो तर.
भाई अजून बाकी आहे.
10 रुपयाचा वडापाव पण नाही घेऊन गेला यांनी.
ये तो ये साधा आहे.
10 रुपयाचा वडापाव, वल्ला पण नाही चालला तुम्ही.
चला जा जा जा.
वडापाव तर लांबची गोष्ट.
चला चला, जसं पडलो जाम मजा येईल मला. हॅलो आ का पडली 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 पडली. चल म्हणे, चल भाई उतर.
ए, मला भीती वाटते.
भीती नाही जायला लागेल.
तिला
हा जा रे फटाफट.
एक्सपिरियन्स पर्सन सोबत.
हे थांब, त्याला घे, ह्यो पाडला तुला.
दादा बाबू तिकडे गेली.
<laughs> Hello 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 hello. चला काय, आता आम्ही उतरतो. ए
अरे मी येतो तुम्हाला घ्यायला.
थांब, मला मोबाईल आहे. सपने देख, सपने देख.
हिरोचं काही काम नाही बसला.
गाईत आता आम्ही इकडून, आता ही ट्रान्सफर बोट आहे ना, इकडून डायरेक्ट मोठ्या बोटीत जाणार आहे आम्ही. तो कैसा लग रहा है तुम्हें ये स्पीड बोट में बैठ के?
रिटर्न आम्ही वाचलो, आलो गेलो तर ठीक आहे.
चला कसा करू?
इकडनं घेऊन Geatwey ताज वगैरे सर्व घे वाटत.
हा ठीक आहे, ओके. मॅम तुमच्या इथल्या उद्या मला
तुझा तू बोट बघा.
थांबे थांब.
हे सगळे व्हिडिओ वगैरे काढतात.
चला गाईज, आता आम्ही जाणार आहे आपल्या मोठ्या बोटमध्ये. नाही इकडून तुम्ही भाई व्ह्यू बघू शकता, एकदम डेंजर. डायरेक्ट Taj hotel Gateway दिसतो आपल्या इकडून. यांचा फोटोशूट चालू झाला, एकदम डेंजर.
आम्ही बोट मध्ये बसलोय आता.
Okay okay.
So आता आमच्या समोर बघा.
पिंट्या यांचा पोरगा वाटतोय तू. <laughs> माझी मम्मी आहे का? दोन दोन मम्मी आहेत का?
बाबू कोण आहे?
पप्पा कोण आहे? पप्पा कोण आहे? <laughs> चला गाईज, एक नंबर आहे बघा भाई, मजा बघ असते. चलो निखिल बाबा आहे का इकडे? चला गाईज, एवढी मजा आहे ना भाई, फुल मजा आहे.
काहीच पाण्यामध्ये नेटवर्क काही.
हो ऐकर गाई, चला तुम्हाला तिकडे दाखवतो मेन तिथं मजा आहे.
सांभाळ घसरल
बोला.
जायचं ते पण सांगा, ट्रान्सपोर्ट बोट मध्ये जायचं
पाय ग धंदना धंदा
ओके चालेल चालेल,
आणि लाईफ जॅकेट वगैरे घालून आम्हाला घेऊन जातो.
आहे.
हो चालेल.
इथून
तर गाईज इकडे मोठे मोठे सेलिब्रिटी लोक पण येतात, तसे आम्ही पण सेलिब्रिटीच आहेत, पण छोटे क्रिएटर आम्ही जरा. तसा हिला सरप्राईज द्यायचे मेन. आणि तिकडे जिथं आपण चाललोय एवढा भारी आहे ना, तुम्हाला एवढा भारी वाटेल ना, एक नंबर ना. आपण सगळ्या डिस्क्रिप्शन मध्ये देणार आहे नंबर, ऍड्रेस सगळा देणार, तुम्हाला टेन्शन घ्यायचा नाही. कसं वाटतं तो काय बोल याच्यावरती?
मी घरी चालले, मला खूप भीती वाटते.
<laughs> हवा टाईट झाली म्हणते.
अरे व्हिडिओ तर बंद कर.
गाईज व्ह्यू दाखव पूर्ण, फिरव पूर्ण एकदा, उभा राहून दाखव, खालू पडशील, पूर्ण व्ह्यू दाखव.
पडलो आम्ही.
एक फोटो टाकायला घे ना अशी, आधी घ्यायची कुठले
समुद्राचा किनारे
पूर्ण घ्यायची, तेव्हा अशी पूर्ण घेतो दिसत घे, सगळं दाखव.
ते पाण्यामध्ये हातच नाही जात.
तर मित्रांनो आता आम्ही जाणार आहे त्या बोटीमध्ये जी आपली मेन बोट आहे ना. जॅकेट वगैरे सगळे आपल्याला पूर्ण सेफ्टी असेल, काही टेन्शन नाही घ्यायचा. तर पहिले आपण त्या साईडला जाऊया. नाही बाबा, पॅन्ट फाटायची माझी.
ते वरती पाहिजे, वरती डेकवर पाहिजे.
हा ये रे, चल
पंटी
हा मॅडम, मोबाईल द्या पहिला आमचा
चलो हिरोईन कम आउट.
गाईच.
तिथे.
हे थांब, मोबाईल दे जाईल.
69.
ए चुटकी आता घाबरल.
बस चलो आ जाओ. चल मोबाईल दे तू तू थांब थांब थांब, तू पडली तर चालेल, तर मोबाईल नको पडू दे.
बसा तुम्ही एकेकाने तिकडे बसा.
चल ये.
पंटीला लागलंय.
सावकाश.
तिला नाही.
ओके, ठीक आहे.
चलो.
चला, पबजी खेळतो पण.
तर गाईज, आपण आता आपल्या बोट मध्ये आलेलो आहे
नाही दिसला.
स्नॅपच नाही.
ना. इकडे बघू शकतो तुम्ही काय काय आपल्यासाठी सजवलं आहे हॅपी बर्थडेचा.
एक सेकंड, 2 मिनिटं.
इथं वेफर्स आहेत, कोको कोला आहे ना.
जा, पाय कर, पाय कर.
मॅडमसाठी मॅडमसाठी बघा काय आहे, बुके
पाणी आहे.
फोटो काढू स्नॅप.
ना.
फोटो.
मॅडम, बोट अजून चालू झाली नाही, पण पहिल्याच हिने सगळा घेऊन ठेवले.
काढला.
तर आता आपण जाणार आहे मध्ये एकदम तिकडे. आता बोट चालू झाल्यावर तुम्हाला दाखवलंच मी कसं एकदम काहीच नाही.
आपण कुठे एलिफंटाला चाललो?
नाही, एलिफंट आलं.
आपण आता अलिबागला चाललोय. <laughs> कसं वाटतंय तुला?
मुरबाडला चालले.
म्हणजे कसं वाटतंय?
सोड, हा सांग, सोड.
छान वाटतंय, एकदम भारी वाटतंय ना? मग पडलो कसं वाटलं तुला? <laughs>
काका, मला आधीच लाईफ जॅकेट देऊन ठेवा, हे लोकांचा विश्वास नाही.
ए, कसं आहे, हिचा बर्थडे होऊन गेले मागच्या महिन्यात, पण हिला मी आता सरप्राईज देतोय.
तिला अर्धा बस झाला ना?
Thank you आणि खूप चांगलं आहे.
तिला अर्धा टाकला, बस झाला ना?
छान वाटलं ना तुला?
मला पकडायला भेटलं, आता मी नाही पडणार, आता मी पकडलंय.
तुझ्या एका स्माइल साठी या गोष्टी केल्या सर्व. हाय हाय इश्य
हा.
पाण्यात उडी मारते दम लाजू नका डायरेक्ट.
सिरीज आहे. जा जा जा. गाई, चला आता मजा येईल ना.
टाकू सर्व.
जेव्हा चालू होईल ना तेव्हा एवढी मजा येईल ना.
इथं पण मुटकी पडले मी, इथं पाण्यात पण हात नाही जात.
सी, हे बघा,
मी तिथे टाकलेला त्या बोट मध्ये हात पोचलेला.
हा, टाकलेलं टाकलेलं.
तुम्हाला मी ना व्ह्यू दाखवतो इथला पूर्ण.
तुटकी नाव काय तुझं?
मिनी काहीतरी बोलतीये काही.
हे बघा, डायरेक्ट मध्ये आले.
खरं नाव काय?
काय बोलणार काय?
पल्लवी.
पल्लवी.
मी पाण्यात हात टाकलेला मगाशी आणि माझा हात पोचलेला. आता नाही पोचणार, आता मीच पोचल जर पाण्यात हात टाकायला गेली तर.
थांब, जाशील खाली, जाशील आता डायरेक्ट. चला, काय आता बोट चालू होणार आहे.
चला, बोट चालू झाले आपले.
झाले चालू बोट? चलो बाय, बोट चालू होऊ दे आता. तर गाईज, आता आम्ही जाणार आहे एकदम मधी आणि आता आपल्या सिरीज स्टार्ट करू आपण. जे आमचा सिरीज 4 आहे तो चालू करू आपण. नंतर तुम्हाला मी सर्व सांगाल बोटीबद्दल
असं दे बा.
मेसेज होता तू बोलला.
की बोटीचा टायमिंग कसा काय किंवा प्राईस वगैरे सगळं काय काय सजून भेटणार आहे, आपण सगळं सांगणार आहे.
कंटे.
तर पूर्ण कंटिन्यू राहा तुम्ही व्हिडिओमध्ये.
छोटा डॉन.
चला, आता आपण आपली व्हिडिओ स्टार्ट करूया.
काय काय अरे, काय झालं, काय झालं?
शॅम्पेन वाले इकडे इकडे इकडे, शॅम्पेन इकडे.
काय टेन्शन नाही.
ये तुम्हें दारू पीने का क्या मॅडम?
पाणी वरती नाही, पाणी बाहेर काढ. कधी पाठवून घ्यायचं.
पिशील ना अख्खी?
ए pink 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 pink.
<laughs> तर काय बघा, काय काय आमची सोय बघा, काय काय केले भाई, एकदम भारी केले. इथं ठेवून देऊ आपण.
Speaker तर लय भारी आहे. एक नंबर स्पीकर, वाटतच नाही स्पीकर आहे.
आणि हा तुम्हाला वाटेल गाडी आहे, पण ह्यो स्पीकर आहे.
कनेक्ट कर गाणीवर लावतो.
तर चला मित्रांनो, आता आम्ही तुम्ही बघू शकता एकदम मधल्या ठिकाणी आलेलो आहे इथे ना. आता आपण सिरीज स्टार्टच करणार आहेत ना. एवढा भारी वाटतंय ना, हवा टाईट झाली माझी, पण काय आता बघू आता कसा काय
पाणी प्यायचं आहे यो.
माझी पण झाली आहे काही.
काय करणार. पण आता पाणी कमी पी, घरच्या पिला नाही वाटत. इथं सोय केली तर पूर्ण वाटते जाणार चिमकून. वेफरचे पाकिट बी खाऊन घे.
यो बी पाणी प्यायचं आता. इथून भरून न्यायचं पाणी.
काय जा बघा, व्ह्यू बघा तुम्ही, डायरेक्ट मध्ये आलो आपण.
पाणी दे.
आता मी थोड्या वेळात ना इथं बघ, इथं याच्यावरती बसणार आहे फोटो शूट करण्यासाठी.
पाणी
हे कसलं बाबू बघू हातावर.
ती सीट सरकली तर.
हा, शीट सरकली तर डायरेक्ट खाली मग तू. <laughs> काही माझ्या पाठीमागे बघू शकतो मी डायरेक्ट ताज हॉटेल.
फोटो पाठव मला फोटो.
ताज हॉटेल लोकांचा स्वप्न आहे. आम्ही त्याला इकडून डायरेक्ट बघतो बघा कसा ना. फोटो शूटला एवढा भारी फोटो आला ते ना, एक नंबर फोटो आला ते डायरेक्ट. ये आता बस, ये. या घाई झाली नुसती.
झालं, चला आता मला भूक लागली, घरी चला.
पकड बस.
ए, आमची व्हिडिओ काढ स्नॅश.
हा, पकड पकड.
काढली काढली.
हा, चढा दोघी. आईच्या गावातले आहे तुम्ही, पडा ना, टेन्शन नाही.
म्हणजे तू आमच्या लोकांना पाडशील.
ती बस चढली बघ पहिले. आणि हे दोन माकडं असे चढलेले आहेत वरती.
ए, हेलिकॉप्टर आला पल्ली.
पण लोक पकड, तिला पकड.
उतरू कशी आता?
हॅलो रे हॅलो.
ओ my God, हे इकडे बघा,
आओ गाइस, हमारे बोट में घूमो.
आओ गाइस, चलो आओ.
इकडे बघ,
अशी इकडे.
हॅलो आरामात. हो या काय या कांचा फोटोशूट पे गाईस तुम्ही बघू शकतात, आपण इथं फोटोशूट करू शकतो.
या काय हेलिकॉप्टर
हेलिकॉप्टर देखो आहे,
हेलिकॉप्टर
माझे हवा टाईट झाले, ही बोट हलते तर अशी घट्ट घट्ट.
काय ना काय प्रॉब्लेम होतो.
बघा टेन्शन आहे, एकदम सेफ आहे, काय tension आहे.
Bye bye. Last last.
बघा पूर्ण इथं जॅकेट वगैरे आपल्याला.
नीट आहे, नीट आहे, नीट आहे. अरे इथे बघ. नाही बोल.
हा काय तू कोणा आला वरती
ओके गाईस,
ना होशी पलटी डायरेक्ट तुम्ही गेले.
आला फोटो तुझे.
मित्रांनो आता यांना येऊ दे खाली, नंतर मी जातो ना मग याचा होतो.
अक्षय पुढे चल ना, तू फोटो काढ तिकडं.
काहीच तुम्ही बघू शकता डायरेक्ट बोटीच्या पुढे आलो मी आता.
बघ मी काय फोटो काढते, खतरनाक येतात बघ. पाठवून व्ह्यू पण येते.
हे बघा, हे पडली ना डायरेक्ट खाली जाशील का, पहिलं सांगता तुला.
नाही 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 जात तिथे, नीट आहे.
तर हे बघा कसा वरून व्ह्यू बघा, वरून फुल एक नंबर.
कम्फर्टेबल वाटा.
थांब, मला मध्ये जाऊन दे.
आजूबाजूला काहीच बोटी नाही आहेत, आपण डायरेक्ट मधल्या ठिकाणी आलोय.
एकदम पाठी पाठी तू नको हा.
एवढा भारी वाटतं ना भाई. आता ही जी बारी होती नंतर मी फोटो काढतो.
अजून एक click.
हा फोटो काढ ना माझा.
So hello guys, welcome back to my channel, not a my channel, अक्षयचा चॅनल.
बेटा रुक ना. अरे गाई ही मला बघा फ्रेम मध्ये येऊन देत नाही, थोडा फेमस होतो ना मला पण तुझ्या एवढा ऐश्वर्या थांब ना. गाई आता हे बुके आणि अभी ये दारू
अरे परत काला झाला यार.
दारू नाही, दारू नाही, चॅम्पियन
चॅम्पियन आहे ती.
वही शॅम्पिया शॅम्पूची
बोल.
शॅम्पू.
शॅम्पू.
चॅम्पियन उडवायची बोली तर पाण्यात उडवूया आपण.
ओके बोल.
पिंक वॉटर आहे.
आता मी माझा फोटोशूट चालू आहे.
अरे यार
पडलो ना तर वाचवायला या.
गाईज, कॅमेरामॅनची हालत बघा.
हे मोबाईल पडला का भेटणार नाही आता.
कोणता माकड उचलून आणलाय काय माहित आम्ही.
उडी मारतो ना मी, उडी मारतो ना लगेच डायरेक्ट.
येऊ थांब.
तिचे केस बिस याच्यात रे.
कोणत्या ऐश्वर्याची?
हा
ऐश्वर्या आता टकली करे ना मी.
ए बाजू हो.
माझा फोटो मध्ये दिसत.
मला टकली करायची मी उडी मारते थांब पाण्यात.
मार मार.
थांब रे. आई का गाईज ही मला पुढे जाऊन
गाईज गेली मधी.
आई घातली न मुंबई पाहिली.
देणार नाही.
हा खरं गाईज.
हे तुझ्या हातात आहे, हे ठेव. कसं आपण पोरगा आहे ना, आपल्याला लागतं ना हे
पाय पाय
मांडीव बसवायची सगळ्यात बेस्ट.
ना. व्हिडिओ पण काढा सिरीज साठी. थांब
पोस्ट टाकली नाही ना आणि कोलॅब नाही केलं ना तर थोबड फोडीन.
दादा बोल. हो पण पटापट पटा, 2 मिनिटं फक्त, 2 मिनिटं. ओके
ए बाबा, मध्ये पाण्यात नाही अडकायचं.
ठीक आहे भाई, समोर बघ.
काय बोलता काका?
आता व्हिडिओ घे, सिरीज साठी व्हिडिओ घे.
थांब व्हिडिओ काढू दे.
ओके, जिथे मी उभी राहिले हे हलतं. तू देताना तर दे.
ए डोले जा, डोले खोल, डोले खोल, डोले खोल.
खोलू डोले इथं.
हा खोल.
इथे चांगलं.
थांब ना.
हा डोळे खोल डायरेक्ट, काय नाही.
इथं खाली खोलायचे का?
ओके चल,
चॅम्पियन
दे शॅम्पेन माझं.
बुके दे इथं.
उडवताना इकडे घ्यायचे का?
घे जा. तू शॉक होशील का? हे ब्लॉग घे रे चमडू, ब्लॉग दिसना ब्लॉग हे.
ए 0 पॉईंट वाईल्ड अँगल मध्ये घेऊ का?
हा घे, चालेल ना. पूर्ण पूर्ण लोकेशन दिसू दे. आणि तुला शॉकिंग रिएक्शन असतं बघशील ना, असे बघ डोले असे पहिले असे.
ए, पण तिथे केलं असतं तर ते कॉन्फिडंट तसं नाही, बट तू डायरेक्ट येऊन बसली, तुला
नाही, इकडे करायला ते चांगलं वाटतं, तिकडे नाही वाटत आहे.
मी पण ते त्यांना लोक डायरेक्ट बोलते भेंचोड्या बोटी
समजलं कसं?
अरे तिथे पण
उडतात
हा,
घेऊ, तिथे पण घेऊ, दोन्ही साईडला घेऊ, जे चांगलं वाटेल ते.
तर दोन्ही घेऊन ठेवू आपण.
मग नंतर तू बोटवर येऊन इथे तिला हाताने हाणताना वगैरे दाखवशील तर ते
ए पल्ले गप.
हा
चांगलं वाटेल.
1 2 3 start.
Thank you.
दुसरा तर रे.
थांब थांब, आता मी काल ऐक,
चॅम्पियन तर दे मेल्या.
हा ना बघतो.
तो खोलतो तिकडेच घेऊ आता ना आपण ना.
जरा आता शूट घ्या ना बघताना बिकताना.
बघता की ना नाही, एक तुला एक बुके येतो, बुके येतो मी समोर बघ,
तुझे टक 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 टकते रहना, तेरी बक बक
हे बघा ही चुटकुले.
1 2 3 start.
बक सुनते रहना, काम काज सब.
स्माइल कर, मेल्यावर करण्या करायचा स्माइल करते
अरे असली मी ऍक्च्युली
Excited.
चांगली एक्साइटमेंट वाली स्माइल दे.
कचरा फेकली आहे.
करू
पुढे
1 2.
चड्डी आहे कोण?
आता
कपल नाही येत का, फक्त सिरीज चालू, सिरीज हा,
फक्त सिरीज
just a friend.
फक्त फक्त शूटिंग साठी, तर कोणी गैरसमज करू नका.
कॉन्सेप्ट आहे आमचा.
आता मी तिला
आणि कराल तरी हा माझा भाऊ आहे.
हा साल्या भाऊ आहे,
अयो.
त्याची खरी girlfriend रागवल ना.
हा हो, म्हणजे 15-20 girlfriend आहेत माझ्या. आता हिला मी मुंबई दाखवतो. ही आहे आपली मुंबई. हा
तू बघ, तू बेडरूम मध्ये आलाय,
आकाशात मस्त उडतय.
तू तू खाडीवर फिरणारी, तुला मी समुद्रात आणलंय.
अयो.
टेम्पोत फिरणारी.
टेम्पोत फिरणारी असलं बोटीत आणलं मी. हे जोक जोक ती पण हाय पाय पोर आहे ती पण.
Joke very go.
हे आमच्या, आम्ही बँड्रा मध्ये राहून आमच्या इथं आलाय
ए सरक पल्ले, सरक पल्ले सरक.
अयो, मी का आता जाऊ का पाण्यात
टाउन मध्ये आणि आम्हाला सांगतोय
त्या काय
दोघं?
इथं जा, इथं जा.
भेंडरा दाखव पल्लवी येतो ढकली ना मी.
ए अक्षय दाखव ना तिकडे काहीतरी तिला.
ए पल्लवी बाजू,
ए अक्षय दाखव ना तिकडं
सगळे मध्ये मध्ये
चल काय दाखवू तिला?
पल्लवी ऊन नाही ते. पाटी आहे, पाटी आहे,
काहीतरी दाखव.
हा ये चल दाखवतो बिल्डिंग. पहिले इकडे बघ, पहिले घेऊ का?
पाटी अजून पाटी आहे. बस बस,
थांब एक मिनिट.
पडली तर पकडतो, टेन्शन नको घेऊ.
ए मला बिना गुडगुड लागला पोटा असा पडासो. घेऊ का?
1 2 3 बोलती अशी काहीतरी.
बघ बोटी बघ, पप्पाच्या बोटी आहेत का त्या बघ. इकडे बघ, इकडे बघ, आता स्माइल कर.
तुझ्या बापाचे आहेत का बघ. ते बघ, ते बघ.
म्हशी उडतायत.
इथं बघ आता चांगलं आहे ना? या मग एक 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 टाकू बघ.
हो, रेटिंग 50 रुपये. काट काट खाच.
त्याच्यावर तू चार्ज नाही टाकलास ना ते चालेल हा अक्षय.
आता मी पण ते बोलणार चालेल नको.
वैतागलोय, वैतागलोय.
ते मला फोटो काढू दे ना अक्षय.
त्याची मी सेपरेट.
अक्षय अक्षय मला फोटो काढू दे ना.
हो, नेक्स्ट टाइम मला काय डिस्काउंट?
मित्रांनो, जर तुम्हाला पण आमच्यासारखा एन्जॉय करायचा असेल तर हा स्लॉट 2 तासासाठी असतो
Birthday, bride to be, annual parties वगैरे सर्व आहे. आम्ही नंबर खाली देतोय, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करा.
आणि तुम्हाला त्यांची आयडी पण देतो खाली आणि तुम्हाला स्नॅक्स सुद्धा इन्क्लूड आहेत, तुम्ही बघू शकतात. आणि सुंदर अशी मजा केली आम्ही, जाम मजा केली. तर लवकर जा, खाली आयडी देतोय, आयडीला डीएम करा, नाही तर बिंदास त्यांना कॉल सुद्धा करू शकतात.
आणि आमची व्हिडिओ दाखवून आलात तर तुम्हाला थोडा डिस्काउंट पण भेटून जाईल.
आणि जर तुम्ही माझं नाव सांगून आलात तर तुम्हाला एकदम भारी डिस्काउंट भेटणार आहे. तर लवकर जा आणि त्यांना डीएम करा. धन्यवाद. चालू ठेव, थांब थांब थांब, आहे.
आलं गजगज आलं, जोरात
उचल आणि वरती उडव अंगठ्याने.
हलव. अरे जो अंगात जीव आहे की नाही?
अरे माझ्या फोन मध्ये स्नॅप तर काढ.
अरे ऐक ना, मी देतो ना तुला व्हिडिओ, चालू आहे व्हिडिओ.
जोरा आलो ना.
अरे अशी नाही
1 2 3 स्टार्ट.
हॅलो, पहिले पूर्ण आलो, फोडून टाक.
उडणार, पूर्ण हलव आधी तिला.
काढ ना.
बंद
अरे
काढ ना.
आहे.
20 10 20 हलवून तर दे.
तू आधी तिला पट्टे हलव.
बघा काय करायला लागतंय. हॅलो,
हॅलो
हलव जोरात जोरात.
तुझ्या डोक्या बुके टाकल मी. हॅलो,
हॅलो लवकर.
हलव लवकर.
खोलायची कशी?
हा थोडं उघड, नॉर्मल थोडस उंच उघड.
थांब थांब थांब, खुलं खुलं आता खुलल.
ए हलव हलव आधी.
हॅलो,
हा आता उडव, आता उडव, आता उंटे आधी अंगठ्याने उडव.
हा आता ते अंगठ्याने
असं अंगठ्याने उडव.
उडव
उडव.
ए जवळ घे, जवळ घे,
जवळ घ्या ना जरा.
अरे उडव. हा आता अशी उडव, अशी उडव.
उडव.
अरे अशी ना. ए बोट ठेव, बोट ठेव.
बोट बोट बोट.
ए बोट ठेव मला दाखवतो.
अरे बोट ठेवून उडवायची. हा आता हलव.
हा यार तू
हा उडा.
हा जोरात उडव. अरे बाबा.
बस बस, पिया तू पिया बस.
हा बस बस बस.
हा बस बस, पी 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 ना.
बस झाली पिया.
ए पुढे हे बघ.
चांगली आहे बस.
तिथे व्हिडिओ चालू आहे, तिकडे बघ.
आईच्या गावात चॅम्पियन उडवता येत ना आमच्या पोरीला.
व्हिडिओ दाखव ना, व्हिडिओ पी ना. असं नॉर्मल तिकडे बघ.
नेशी त्याच्यावरती मला वाटतं.
ठेव ठेव,
सिरीज
अशी उडव, अशी उडव.
आवाज कर.
चालू आहे आपली, सिरीज चालू आहे बेटा, ते मारू दे.
अरे अशी ना. ए बोट ठेव, बोट ठेव.
वरती का
अरे बोट ठेवून उडवायची. हा आता हलव.
काही आता बघा, आता आमची बोट जाणार आहे तिकडे.
ए हवा आली रे.
फास्ट होणार आहे ना आता. मी वर नीट बसते.
हे बघ कुठं बसलं बघा हे. या आईला पडले तर मजा येईल मला जाम.
हाय.
चला आता आपण फुल
दादू थांब, सोड सोड
झोप आले.
हवा आले, फुल हवा आहे भाई.
सोड सोड.
फुल हवा.
आता हवा आली आहे मस्त. आता बोट चाल.
ते हवा चालते, हवेवर चालते बघ.
आम्ही खाली आलो ना, हवा आली.
मस्त आली आवाज.
ये क्या बात है ले.
आहा.
पडलं तर काहीच त्याला वाचवायला मला.
हे बघा
मस्त हवा आली. आता चांगला, आता काढा पुढे तुम्ही.
चला ना आता चला. काही माझ्या हवा गेली म्हणून आम्ही थांबलो होतो, पण आता कडक फोटो येतील एकदम व्हिडिओ.
ए आता माझा फोटो काढ चल. ए आयुष्य फोन दे ना.
गाईस तुम्ही व्ह्यू बघा ना भाई, साईडला एक पण बोट नाही, फक्त आपली बोट मध्ये एकदम.
फोन दे, फोन दे, लवकर दे. तो तुझ्याकडे फोन
तर गाईस लवकर लवकर या तुम्ही.
फोन दे ना.
मी कॉन्टॅक्ट नंबर ना त्यांची
तो विचार, विचार.
फेकू काय?
ID address सगळा देणार आहे. तर बघा, चला जा आता.
जा पुढे जा, काढायला
बघू शकता या बाजूला त्या बाजूला काय बघा. Bye bye bye, love you love you. एवढं का बघा. ए, भाऊ हालू भाऊ हालू भाऊ हालू भाऊ हालू भाऊ हालू कसे ए, भाऊ हालू ना भाऊ, प्लीज भाऊ भाऊ, नाही तर शॉर्ट होईल भाऊ आमचा भाऊ.
असे ठेव, असे ठेव, कबड्डी सारखे. आता नाही पडत.
खाली नका, करा करा करा.
अक्षय गाणं बोल, गाणं बोल.
आवाज नाही येणार भाऊ, स्टॉप कर ना भाऊ. हा गाणं स्टॉप कर. हा येऊ दे पुढं. असं जाईल का, अशी सुटून जाईल का? अशी गाडी अशी जाईल पुढं आमच्या. हा पुढं जाईल नाही ना, जाऊ दे,
3x मध्ये चल.
येऊ दे. आता जाईल तेव्हा घेऊ.
मी एक्सचेंज झालो या बोटीत, तर शूटिंग चालू आहे बघा शकता.
हा बस बस बस. हा दादा असं घे.
ए रील्स आहे ब्लॉग नीट होते, उभा राहून काढ, उभा राहा.
हा बस दादा, जवळच राहते, हळू ये. ए थांब, याच्यात ब्लॉक घे. हे अक्षय लिपसिंग करा का?
हे डीजे वाला नको घेऊ.
ए बंद करू का?
दादा, तसंच जायचं आपण.
पुढे या, पुढे या, पुढे घे, पुढे गाडी जाऊ दे पुढे.
हे घे, सोनूला कोकण दाखव घे. हे सोनीला कोकण घे ना साक्षा.
लावू लाव.
दादा, दादा, स्लो घे, दादा, स्लो घे, दादा, स्लो घे आता.
ए रेडी कर, ए गाणं लागले.
आता असं.
हे चप्पल सांभाळा.
काय तर खूप मजा आली.
हे दादा, त्या साईडनी घे.
ए थांब, चल पटापट घे.
ए घे ना, रेडी झाला.
1 2 3 start.
ए पकड मोबाईल, पकड माझा.
राहू दे, काय नाही होणार, नाही पडणार.
पडला तर.
हा, स्टार्ट. रॅपिड मध्ये गेलो पाहिजे का आपण? 1 2 3 स्टार्ट.
त्या बोटींचा ड्रायव्हर सोडताय, गेले दोघं.
गोट पळून गेली तर.
बोट एकटीच गेली. रिंगा रिंगा रोजेस, पाकिट फुल ऑफ रोजेस.
मम्मी, तुला मम्मी आवडते का ग?
ए चला, बस झालं, बाय.
आहो आहो, बस झालं, आहो बस झालं.
Love you guys,
bye.
अक्षय, परत
bye bye, love you.
Like कर सब.
हाय गाईज, आमची आता दुसरी बोट आलेली, तिसरी बोट आलेली आहे. ही पहिली आहे, ही दुसरी आहे, ही तिसरी आहे.
माझा नवरा गाई इथे दाखव. माझा नवरा, माझा नवरा यो.
गाईज,
ऐश्वर्या इकडे ब्लॉग, हे इकडे इकडे.
ओ बाबू,
मेंदूवड्या.
चल घे.
साबुदाणे ए, थांब.
घे, हा, टाइम पण पाहिजे ना. तर गाईज, आता आपण ह्या बोटमध्ये चाललोय. 15 ते 20 मिनिटामध्ये तुम्हाला अलिबागला सोडेल आणि अर्ध्या घंट्याची तुम्हाला राऊंड पण भेटेल. तर चला, आता तुम्हाला दाखवतो या बोटमध्ये किती मजा येते.
चला चलो.
चलो, घुसो अंदर फटाफट.
चलो.
चलो चलो, जल्दी जल्दी जल्दी, चलो जल्दी जल्दी. Is going to Alibag. Guys, या दोन बायका माझ्या. आता आम्ही चाललो अलिबागला फिरायला. Bye bye.
Real मध्ये गाईज बायका नाही आहेत आम्ही.
एक रील्स घे ना, एक रील्स घे ना.
बघू शकता, फुल सुसाट.
अक्षय, हिला हाकला तर तू एकटीच एकटी.
चला मित्रांनो, मस्त आमची ट्रिप झालेली आहे. एक नंबर मजा केली आम्ही मस्त. 1-2 घंटे मजा केली. तर आता आम्ही उतरलोय. तर चला, आता आपल्या घरी निघूया. 2 तास असे गेले की फुल मजामध्ये, एन्जॉयमेंट मध्ये. तर मला उतरू पहिले ना सगळ्यात पहिले आमच्या निखिल भाऊचा धन्यवाद. भाऊ, धन्यवाद एकदम, तुम्ही आम्हाला बोलवल्याबद्दल इथं. ना मित्रांनो, जर आपला नाव घेऊन आपला व्हिडिओ कोण दाखवल तर 100% एकदम मोठा डिस्काउंट भेटणार तुम्हाला. हा निखिल भाऊ, नक्की ना एकदम?
नक्की नक्की.
हा, चला काय, आता आपण जाऊया ना. मजा आली एकदम.
तू नाही काढली व्हिडिओ?
जो आपला जो स्वप्न होता की मस्त ताज हॉटेल समोर मस्त बोटीत जायचा, तो पूर्ण झालेला आहे आपला.
नाही आली.
चला रे.
तू कुठं काढली कॅमेरा?
चला गाईज, आता आम्ही निघलोय ना. हिने तिथला बुके पण घेतला, मी नाही दिला. Surprise होता पोरीसाठी, Surprise.
बिलेटेड हॅपी मला.
कारण ती माझ्या सिरीज साठी आली म्हणून तिला मी छोटासा Surprise दिला. कसा वाटला तुला?
खूप छान.
नक्की ना?
माझ्या girlfriend साठी.
मम्मी, ओ आई, हे बघा काय काय बोलतोय हा.
मी माझ्या भाऊ चल, भाऊ चालतो चल. गाईज, माझ्या girlfriend साठी मी कधी केला नसेल, पण मी सिंगल आहे, जाऊ दे, आपली फ्रेंड आहे, फ्रेंडसाठी करायला लागतं. चलो गाईज, आता आम्ही आलोय काय कुठला वडापाव, कुठला वडापाव? हे बघा जरा वेगळाच वडापाव काय हो, बनपाव वडापाव कुठला काय माहित.
Butter grill.
Butter hill. चला गाईज, हे खाऊ ना मग घरी जाऊ, जाम उशीर झाले काय रे.
ग्रिल ग्रिल. मिरच्या बघा गाईज, कुठल्या दिल्यात बघा.
<laughs> चला गाईज, खाऊ ना निघू पटापट.